अहो, आज गार्गीचं वॅक्सिनेशन आहे. बेंद्रेकर सरला फोन लावा बरं.
हम्म.
लावलात का फोन?
हो, लावतो लावतो.
अहो, चला निघायचंय.
<laughs> कुठे आहे का?
अरे देवा, काय करू या माणसाचं? एक सांगितलेलं काम सुद्धा करत नाही.
काय वहिनी, सारखं सारखं भैयावर ओरडत राहता हो?
अच्छा, हमको सिखा रिया है.
भैया, आता माझी दहावीची परीक्षा संपली, समोर नीटची तयारी करू का रे?
हम्म.
जाऊ दे, नको, जे डबल करते.
हम्म.
सीईटी पण करू शकते.
हम्म.
अरे काय हम्म करायला, समोर पण काय बोल की.
हम्म, आता कळलं का मी का ओरडत ते? अहो ताई, त्यांना काय विचारताय? मी सांगते तुम्हाला. अकरावी जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी I I B ची तेवीस आणि तीस मार्चला फास्ट परीक्षा होणार आहे. त्यातून तुम्हाला स्कॉलरशिप तर मिळेलच आणि शिवाय नीट, जे डबल ई, सीईटी पैकी नेमके काय करावे याची सुद्धा माहिती मिळणार आहे. म्हणजे फक्त परीक्षाच नाही तर करिअर मार्गदर्शनही होईल.
अरे वा, मग तर मी आजच एक्झामचं रजिस्ट्रेशन करते. वहिनी, आपण दादाला हॉस्पिटलला नेऊत का हो? कधी मध्येच हसतोय तर कधी मध्येच सॅड होतोय.
हॉस्पिटल नाही हो, मोबाईलची लत सोडवा केंद्रात न्यावं लागते यांना. आणि आता तर काही मुले अभ्यास पण मोबाईलवरच करायलेत म्हणे. काय होईल त्यांचं काय जाणू.